वाणी आवक किमान दर दोन हजार. शेतकरी मित्रांनो नमस्कार. बघूया महाराष्ट्र राज्यातील कांदा बाजार. व्हिडिओ पूर्ण बघा. संगमनेर आवक सत्याहत्तर, किमान दर दोनशे रुपये, कमाल दर एकवीसशे, सर्वसाधारण दर अकराशे पन्नास रुपये. त्यानंतर लासलगाव उन्हाळी कांदा आवक अठरा हजार, किमान दर सहाशे रुपये, कमाल दर पंधराशे एक्कावन्न, सर्वसाधारण दर सोळाशे. शेतकरी मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. व्हिडिओमध्ये काही दिवस आले नाही कारण की प्रॉब्लेम होता तो आपल्याला मार्केटकडनं भाव मिळत नव्हता. आता पुन्हा व्हिडिओ चालू झाले आहे, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. रोजच्या कांदा बाजारभावासाठी येवला सर कमाल दर सतराशे, सर्वसाधारण दर पंधराशे. त्यानंतर कल्याण नंबर एक कांदा आवक पंधरा तीन, किमान दर पंधराशे, कमाल दर बावीसशे, सर्वसाधारण दर अठराशे. त्यानंतर पुणे लोकल आवक दहा हजार, किमान दर सहाशे रुपये, कमाल दर दोन हजार, सर्वसाधारण दर तेराशे. चॅनलला सबस्क्राईब करा रोजच्या अशाच बाजारभावासाठी. बारामती किमान दर तीनशे रुपये, कमाल दर सोळाशे, सर्वसाधारण दर अकराशे रुपये. त्यानंतर जळ जळ जळगाव सर्व सर्वसाधारण दर आठशे, त्यानंतर किमान दर दोनशे रुपये. शेतकरी मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. सबस्क्राईब करा असेच भावासाठी.